साईमाई सकाळ सकाळचे वाजतील आता 5. तर उठल्या, थंड्या पाण्यात कशी तरी आंग धावले. आंग धावताना येत नव्हता येत, तरी पण धावल्या. पोरा चहा पितान, चहा पिऊ. काय काय मेन चहा, नीमचा नीमचा, made in China. Made in China बोलतो चहा लागतो भले का माहित ना.
ओम साईराम.
झाला चहा पिला का?
हा.
पिते.
ओम साई.
ओम साई.
ओम साई.
ओम साईराम. जय ओम साई. -14 आवडी थंडी आहे. आता आम्ही घाटान आहो, घाटाच्या आधी आहो, म्हणजे कुठं आहो रे? घाटान जाऊ आता. आवडी थंडी आहे, हात बी ताक थंड भरले आणि हा शरीर अख्खं थंडा भरले, तरी चालता म्हणून जराशी गरमी वाटत, पण हाल झाले आणि इथं आमचं.
शिर्डीला कसा येऊ शिर्डीला,
कसा येऊ शिर्डीला. फायनली स्पॉट जवळ आले आमचा. मी एकटा जाऊ, जय तर रेला पाठी माग. स्पॉट थोडासा पुढे आहे आणि मी घेतले पाठी खांद्यावर. ओम साई पदयात्रा मंडळ बालकुम छान.
बालकुम, ओम साई पदयात्रा मंडळ बालकुम.
काय आला?
डॉक्टर टोपी आहे डॉक्टर.
आता स्पॉटवर पोहोचू आणि बघू, नाश्ता करू, मग पुढच्या प्रवासासाठी निघू.
ओम श्री साई नाथाय नमः.
ओम श्री साई नाथाय नमः. आजचा नाश्ता बघू शकता तुम्ही. प्रतीक मावरी काहीतरी पिसाळले वाटत काय रे. बऱ्या बसले.
आमचे माऊली साईरामला बिस्किट देत आहेत, बिस्किट देत आहेत खायला, बघू शकता तुम्ही. नाश्ता करून निघल्या पुढच्या स्पॉट साठी. जय आणि मीच आहो, बाकी सगळं टाकूनच पळत.
बाकी सगळे पळाले.
कोणी पहिल्या दिवसापासून फक्त आम्ही सगळेजण टाकून निघताना आम्ही दोघंच राहत आहोत लास्ट पर्यंत. ग ना ग नाही. तो अक्षय होता, अक्षयला बोललो जा पुरा येता हळू हळू पाठीमागं. नंतर आता जा बघू पुढचा पुरा.
चला बाई.
चला कॅपॅसिटी दोघांची येऊन खपले, दोघांना पण होरीत चालवले. कसा का मग दोघांना होरीत चालवले, खपल्यान दोघं बी, दोघांना एक साथ खेचीत घेतले. अरे पक्क हे होत होत बसलेलं, त्याला बोललो चला दोघांना एक साथ नेता, तर दोघांना एक साथ घेतले खेचीत. तर भेटूया पुढं, स्पॉट येणार जराक्षा टायमान या दोघांना नेता स्पॉट वर. भेटूया पुढं. काही हरकत नाही बोलता सोड सोड हल्लू हल्लू जे त्यांना बोललो स्पॉट वर पोहोचायचा ना लवकर, पण चला पटकन. फायनली स्पॉट जवळ आलेलो आहो. स्पॉट जवळ यायचा समजाचा एक कारण ऑरेंज सिटी आले, ऑरेंज सिटीच्या जवळ आलो. ती तिकडे ऑरेंज सिटी आहे म्हणजे स्टॉप होले ती ऑरेंज सिटी. ऑरेंज सिटी आली म्हणजे आमचा स्पॉट पण जवळ आले. या दोघांना हणले खेचीत खेचीत. आता 15 मिनिटां स्पॉटला पोहोचू, जेवू आणि मुखात झोपू. फायनली स्पॉटला पोहोचलो, पण लेट झालो. आरती चालू आहे
योगीराज परब्रह्म
आता, वाटतं डायरेक्ट जेवायला बसायला लागेल.
सद्गुरु
साईनाथ महाराज की जय,
साई बाबा की साईनाथ महाराज की ओम साई.
जय, जय. ओम साई. जाता कपडे धुवता आणि अंग धावता. अंग नाही धवीत, अंग धावलेलो आहो. आता फक्त जाऊन झोपाचा. परेश माऊली तिथं झोपले, बघू शकता तुम्ही. हे माऊली पण आहेत.
तर ओम साई. सगळे जण आहे. बघू शकता तुम्ही, आम्हीच लेट आहो सगळ्यां, दुसरं सगळं पुरण. झोपाची जागा बघून दे कुठे ठेवले. ओम साईराम. आ माऊली त्या जयला आणि भोलाला खेचून आणि होतो, म्हणजे मी खपू डायरेक्ट नको ना, त्या दोघांना खेचून आणि होतो म्हणून लेट झालो. स्टार्टिंगला निघलेलो पण लेट आम्ही. आज आज
नाही ना, माझं काम निघलं.
निघला का?
माहितीच होता.
हो माऊली, घाम निघला का?
तुम्हाला मी खरं सांगू, जिथनं नाश्ता करून निघलो ना तिथनं डाल्याने घेतली. काय डाल्याने घेतली ना, तर हे माऊली होती. बोला डाल्या कुठपर्यंत येईल याची गॅरंटी नाही.
नंदू माऊली आहे,
डाल्या कुठपर्यंत आला साईबाबाचे टेकडीचे ते साईबाबा माऊली
सगळे जण आहे. भंडारा घ्या. सगळे जण आहे इथे. याचा चार्जर वर जीव चालले. जय, बरं वाटतं ना आता?
आराम भेटला, आराम.
बरे. अरे माऊली ढोलकी वाजवता? हो अरे माऊली ढोलकी वाजवता का?
होय, ए जो त्याच्यावर पास कर जरा.
आवाज नाहीये.
आवाज नाही, सायलेंट होईल.
हॅलो हॅलो, सर्व साहेबांनी लक्ष द्या.
आजचा जेवण मिरच्या बी तिकडे, चण्याची डाळ आणि कोबी मिक्स. आजचा जेवण भारी आहे. लेट आलो पण जेवण भारी भेटले. ज्याला खेची आणले तो बघा तिकडे बसले. येऊ नाही ज्याला खेचले, ज्याला खेचलं ते दोघे इकडे आहे. जय, ए जय, याला खेचले. पालखी निघले म्हणजे पुरे गेले. मीच पाठीमागाव, दुसरा माझा जोरीदार कुठे? जय जय म्हणजे पाठीमाग माझ्या जोरीला, दुसरं सगळं पुरे गेले. आता आम्ही कसारा घाट करणार आहोत थोड्याच वेळात, म्हणजे आता चाललो डायरेक्ट कसारा घाटच चालू. तर चाललो आता, बघू शकता तुम्ही माऊली गेलेच चालत चालत पुढं पुढं, सगळेजण चालले.
चला आता पुरं पुरं ती पण पालखी आहे सोबत. पालखी वाटत त्यांची पण गेले, ते पण पाठीमागच वाटत. त्यांची पालखी तर दिसत नाही म्हणा. चला मी चाललो पुरं पालखी गेले. कसाऱ्या घाटात बसले आम्ही, संत्री खात बसल्या. माऊली पण संत्री खातात. ते माऊली नुसतं संत्री खाऊन जिरा सोडा दिली आणि आता संत्री घेतली आता खायला. आता जरा बरा वाटतंय, बसले जरा आराम आराम. इकडं जाई पण संत्री खात. काहीच तुम्ही ब्रिज बघू शकता किती जुना आहे, कसा आहे तो. हा कसारा घाटात ब्रिज आहे, बघू शकता तुम्ही. पोरा आलो आलो चालले, लास्टला आम्ही सगळ्यां. लास्टचा झेंडा पण पुरं आहे, पण तरी आम्ही पाठीमागं आहोत. फायनली पोचलो स्पॉटला, म्हणजेच घाटन देवी मंदिराजवळ. बघू शकता तुम्ही, आलोय आम्ही. फायनली आलेलो आहे आम्ही आईच्या मंदिरात. आई माऊलीचा उदो उदो. झालं आईचं दर्शन. आता जिथं बॅगी ठेवलं तिथं जायचा आणि फ्रेश होता आणि जरासा आराम करता आणि परत फिरायला जाता कुठेतरी. ए कुठे रे ती 50 वाली मॅगी, तिथं जाऊ आपण. जिथं भेटेल तिथं पण जायचाच. तर बघू आता कुठं मामाने जागा पकडले. इकडे आहे ग. तर बघू आता मामानी बाबा फुल, मामा तर बाबा फुल याच्या ना. मामा काही तर बोल.
ओम साईराम माऊली.
ओम साईराम.
आता आपण घाटन देवीला पोहोचलेलो नाईटच्या स्पॉटला. मग सर्वांनी आता भेळ झाले, भेळ आहे, भेळ खावा, भेळचा स्वाद घ्या. ते भेळचा फोटो काढा.
कुठले माऊली? माऊली भेल देत आहेत. अरे माऊली, ओम साई. ओ अरे माऊली, ओम साई. हा बाबा माऊली बोरा भेटेल जराशी.
माऊलीकडून आम्ही बोरं घेतलेली आहेत. माऊलीकडून ओम साईराम बोरा घेतल्या. आणि हरी माऊलीला 4 वेळा आवाज दिला तेव्हा बघतो हरी माऊली. हरी माऊली आम्हाला बेल भेटेल का?
भेल भेटले का?
नाही भेटणार.
नाही भेटली, आता संपली, काय आहेत नाही.
अरे माऊली बोलता का भेटणार?
पहिला सांगितलं या लवकर लवकर, तुम्ही नाही आले. ए, चिल्ला बस आहे, तेच आहे. मैं किती चिल्ला रहा हूं?
ते माऊली भेटतात, भेटेल भेटेल, टेन्शन नको घेऊ बोलतो, भेटल बेल भेटेल. आता बॅग कुठे ठेवली आहे बघायला लागल. ही बॅग सोय झालेली आहे झोपाची. तेजस बरं ना पाय आणि काय बरं ना तुझं बरं ना पाय? साईराम साईराम.
तो सगळ्यांचे पाय बरोबर आहेत काय सुजले? तुझा काय चाललाय सांग.
मी जायला ओरी धनले, माझा आवरा चालू, जायला ओरी धनले, फक्त विषय आवरा माझा. त्या त्या घरात सांगले बाई.
ठीक आहे, ठीक आहे.
नंदू माऊली सगळ्यांचा हालचाल विचारतात, कोणला तरी काहीतरी जळता वाटतं. नंदू माऊली त्यांच्याबद्दल काहीतरी विचारताय. जयला केची धनले, केची धनले माऊली. माऊली काही लक्ष दे नाही, काहीतरी झाले माऊलीला. सगळ्यांचा हालचाल विचारायला गेले माऊली तिकडं बघू शकता. परेश माऊली तिकडे काहीतरी गाव असतं, काय गाव असतं का माहित त्याला. ओम साईराम, ओम साईराम. मेकअप करतोय, मेकअप म्हणजे मेकअप किट गावशी होता हा परेश माऊली, मला तरी वाटतं. इकडे माऊली येऊन बसले सगळे जण.
ओके ना?
तेल भेल भेटली फायनली, पाणी पण भेटले.
पाणी पण आला,
मामाने केली सोय भेल खायची.
मामा फुल सोय करतो भाषेची.
मामा फुल सोय करतो माझी. असा उपाशी नाही राहिला पाहिजे बोलते. सगळीकडे धूप फिरवत आहेत, बघू शकता तुम्ही. ओम साईराम माऊली.
ओम साई, ओम साई, ओम साई माऊली. आम्हाला पण घे. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चांगल्या होते आपल्याला.
हे का दोरी आहे संगल्या तोरी सांगून घेतो आपण.
हाय गाईस, आम्ही आत्ताच पोहोचल्या घाटान देवीला. आत्ताच बेल खाली, आता शिंगारेला उखारलेल्या.
है का? चला मग आता, मग तर वाटलं नाही, आता ऐकणारच नाही. राव मारू जरा.
पॉमलँड ग्रुप ऑन फायर. ओ पॉमलँड ग्रुप, ओम साई अक्षय, ओम साई साईराम, ओम साईराम. तर ओम साईराम, ओम साईराम. चालला राऊंड मारायला. आज मस्त भजी बनवले. माऊली, आज जेवण काय स्पेशल? कांदा भजी आणि जिरा राईस. मस्त, आज जेवायला पक्की मजा येईल. बसल्या जेवायला मामाच्या ताटान जेवतात. भूक अशी लागले तिथं उठाची जायची या नाही जेवायला, तिथं जायलाच होत नाही. आता मामाच्याच भाण्यान जेवता. त्या माऊलीने येऊन आणलं, त्या माऊलीच्या ह्याच्यातून भाजी घेतो जेवायला. माझा जेवण इथंच होईल दोघांच्या.
इथं जेवण इथं झोपायला.
जेवण पण भारी आहे, भाजी आहे मस्त गरमागरम.
जेवाला बघताना वाट गवाया, जेवाला बघताना वाट ग. अग साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग. या बोलानी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग. मोठ्या बायांचा माझ्या आयांचा मानपण पुरा करा ग. या ऐलना बाया अंगाने साथ उभान पेटवा कापराची वाट. ऐलना बाया अंगाने साथ उभान पेटवा कापराची वाट. बसाला मागताना पाट गवाया, बसाला मागताना पाट ग. साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग. बाया चालल्या बाया निघाल्या त्यांच्या त्या वाटेला ग. वाट धरली त्या रस्त्याची नदीच्या किनारी ग. ऐरण बाया अंगाने साथ उभान पेटवा कापराची वाट. ऐरण बाया अंगाने साथ उभान पेटवा कापराची वाट. रान मना ठिकाण तोच ग त्यांचा, रान मना ठिकाण तोच ग. अग साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग. अग स्वयंपाक करते रानबा जिऱ्या मिऱ्याची चटणी भात.
स्वयंपाक करते दाना जिरा मिराची चटणी वाट, जेवायला बघताना वाट ग बाया, जेवायला बघताना वाट ग. अग साजन माझ्या बाया भुकल्या ग, साजन माझ्या बाया भुकल्या ग.
साईमाई रात्र, रात्रीचं वाजल्या 10:30 वाजायला आलं. झोपता पक्की थंडी वाजतं. झोपता आता पक्की थंडी वाजायला लागली. Good night. Blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता पुरती रजा घेतो. Good night, bye bye.